हाय, गुड मॉर्निंग. तर आज ना दोडक्याची भाजी बनवायची होती, पण दोडके जर बघितले ना तर घरात सर्वांचेच तोंडे वाकडे होतात. पण मग आता उन्हाळ्याच्या नवीन नवीन पण भाज्या काय बनवणार ना, तर मग मी काय केलं, तेलामध्ये जिरं टाकून घेतलं आणि हा जो मसाला आहे ना यात शेंगदाण्याचं कूट, हळद, मसाला, चटणी, धणे जिरे पावडर, मीठ वगैरे सगळं छान आहे ना मिक्सरला बारीक वाटून घेतलं आणि त्यानंतर लगेचच त्याच्यात आहे ना दोडके टाकून हरभऱ्याच्या डाळीला तीन शिट्ट्या काढून घेतल्या होत्या आणि हरभऱ्याची डाळ टाकून घेतली. आणि ही भाजी ना मस्त भाकरीचा काला मोडून किंवा चपातीचा काला मोडून खूप छान लागते आणि ज्याला म्हणजे नुसता रस्सा खायचा असतो ना तो रस्साही खाऊ शकतो. तर मग इथं माझ्या छान अशा भाकरी मस्त बनवून झाल्या झाल्या होत्या आणि सागर आणि मल्हारसाठी तर चपात्या बनवल्या होत्या. आज होता मल्हारचा बड्डे. तसं तर मल्हारचा बड्डे आहे संडेला, पण स्कूलमध्ये सॅटर्डे संडे सुट्टी असते म्हणून मी आजच त्याला चॉकलेट जे होते ते स्कूलमध्ये वाटण्यासाठी दिले होते. म्हणून छान त्याने घरी आल्यावर कपडे वगैरे चेंज केले. शेंगदाण्यामुळे भाजीला मस्त अशी तरी आली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.